आणि एकदम हॉटेल स्टाईल झाली पाहिजे हा. कारण मी बनवत होते, तुम्ही मला बनवून नाही दिलं.
Yes madam.
आता तुम्ही बनव.
जी मॅडम, और कुछ आपका करू?
और कुछ नहीं, बस इतना ही. और उसके साथ प्याज
ऐसा खड़ा काट के गोल गोल रिंग वाला, टमाटर, काकड़ी, सलाद.
हाँ हाँ हाँ, वो सब होना चाहिए.
ओके.
तर आता आखाड चालू झालाय आणि आखाडाचं हे पण चालू झालंय, नॉनव्हेज.
तयारी चालू आहे. नॉनव्हेज म्हणजे फक्त ते म्हणायला आहे, एवढा महिना खायचं.
आज पुढं श्रावण येतो ना, त्याच्यामुळं.
हा, लोक आहे ना पुढल्या महिन्यात खाते, मग ह्या महिन्यातच खाऊन घ्यायचं. लोक म्हणजे खाऊन बी आपण बी त्याच्यातच.
मग आज आहे ना मटण आणलंय डायरेक्ट.
त्याच्यामुळं आज आहे ना काय आलं, आज सुद्धा लय चाललं होतं, लय पोट दुखतं, लय पोट दुखतं. मग मी समजून घेतलं का आज तुला आहे ना नॉनव्हेज खायचंय, त्याच्यामुळे पोट दुखू राहिलं.
नॉनव्हेज नाही खायला लागतं आखाडमध्ये, तर पोट दुखत असला तळलेलं खायला लागतं.
ते कळलं मला, त्याच्यामुळे आहे ना मग म्हटलं चला आता आहे ना
तुमचं दुखत होतं आधीच्या व्हिडिओत आहे का?
घेऊनच येऊ म्हटलं थोडं.
माझ्यावर लोटी द्या.
आता मी टाकणार शिजायला नॉनव्हेज.
आणि तुम्हाला मटनची रेसिपी पण दाखवते. तर आज तुम्हाला ना मटनची रेसिपी दाखवणार आहे मिस्टर.
तर आपण आहे ना सगळ्यात आधी हे चांगलं धुवून घेतलंय मटण जे आणलंय आपण ते पूर्ण 1 किलो आणलेलं, 1 किलोला थोडं वरती आहे.
किती आणलेलं आहे?
650 रुपये किलो आहे, मी 700 रुपयाचं आणलंय. ते 1 किलो मटण, याच्यात आपण तेल घेतलंय, तुम्ही बघू शकता तेल. त्यात आपण पहिले
कारण बऱ्याच जणींना रेसिपी आवडते मिस्टरांच्या हातची बघायला.
हा त्याच्यात आहे ना पहिलं आपण आता आहे ना धना पावडर टाकून घेणार. तेल गरम झालेलं आहे आपलं, तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण पहिले धना पावडर टाकू. अंदाज आपल्याला 1 किलो मटण किती लागणार आहे त्यानुसार टाकू.
सांगा अंदाज किती?
कमीत कमी 4 चमचे आहे ती.
छोटे ना, तेलात मिक्स करून घेतलं.
तेल गरम झालेलं आहे बरं का, गार तेल नाही. त्याच्यामध्ये हळद 1 चमचा, म्हणजे एकला कमी आहे, अर्धा, जास्त नाही टाकायची, नाही तर शेडोक लागन, शेडोक है ना. मस्त आता हे बघा
वास पण छान आलाय त्याचा धन्याचा.
वास कसा आला, परातल्याचा वास आला ना. तर त्याच्यामध्ये आपण हे मीठ लगेच नाही टाकायचं, हे टाकायचं नंतर मीठ टाकायचं.
मीठ राहिलं ना?
आता आपण हे मटण टाकून घेऊ.
हा का?
असा आवाज आला पाहिजे तेव्हा समजायचं गरम झालंय, कळलं का? असं मिक्स करून घ्यायचं. खाली लागत नाहीच खाली, मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण आहे ना वरतून ना त्याला ते ना हे टाकू मीठ.
इकडे बघा, आमच्या विरेला हड्डी खूप आवडती. मीठ टाकताना नाही दाखवलं.
हे काय टाकून
म्हणून तुम्ही अर्धवट रेसिपी दाखवता.
नाही नाही, तर याच्यामध्ये ना मीठ टाकून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि आता मिक्स करणार आहे मी. आशू ना विराला दाखवत होती, तेवढंच मी टाकून दिलं, त्याच्यामुळे कळालं नाही ते.
मग सांगायचं ना.
वास कसा आलाय ग?
भारी आला, मीठ कमी वाटतं. हो, काय बाबू? वीरा वीरा आताच म्हणते ती हड्डी.
काय हड्डी लगेच बाबू थांब ना.
मग या बघ, आम्हाला हड्डी लई आवडती. अजून तशी जायचंय वीरू, तिकडं पुढं नाही जायचं बाई. तर आता मीठ ते टाकून सगळं परतून घेतलं.
सगळं झालंय आता. आपण आहे ना थोडं तिकडे ना पाणी गरम करायला ठेवतो मी. इथे
तर बघा किती मस्त असं परतून झालंय ना.
आता ते चांगलं परतणार आहे, तोपर्यंत इकडे पाणी तापतंय आपलं. परतलं चांगलं हलून घ्यायचं एकदा दोनदा, हे बघा मिक्स करून. तर ना म्हणजे तेलातच अर्ध शिजतं हे बघा. आणि मस्त 2-3 शिट्ट्या घेतल्या ना एकदम आपलं सगळं होऊन जातं बघा.
पाणी ठेवलंय गरम करायला, ते पाणी याच्यामध्ये टाकायचं.
आणि एकदम हिरवी हिरवी ताजी ताजी कोथिंबीर आणि भाजी.
तर ही रेसिपी मलाच काढायची होती, म्हणजे मी बनवणार होते, माझ्या आधी मिस्टरच बनवायला घेतलं.
पण असं आहे आशूला आहे ना,
त्यांना त्यांच्या हातचं चिकन, मटन, मासे त्यांच्याच हातचे पाहिजे आणि एक आमरस. <laughs>
त्याच्या मागं पण रिझन,
काय रिझन आहे?
मला आवडत नाही दुसऱ्याच्या हातचं.
माझ्या हातचं नाही आवडत तुम्हाला?
तुझ्या हातचं आवडतं.
मग कसं काय म्हणते असं? असं कैसा बोल सकते हैं?
बोल सकता है. तेरी हिंदी तो बहुत ही, तेरी ती हिंदी बहुत ही डेंजर आहे.
ऐसे कैसे, ऐसे कैसे बोल सकते हैं?
ती सरकारने हिंदी बंद पाडली ना तेच बरं झालं. हे अशा उलट्या हिंदी मारते.
सकते ऐसा आला ना म्हणून ते सकता आला तोंडात, नाही तर ऐसे कैसे म्हणायचं होतं मला. माझ्या नवऱ्याला किती राग येतो बघितला ना, नुसतं असं सकता हिंदीतून झालं तरी. काय काय तर लोक अरे तुरेच बोला त्या नवऱ्याला.
त्यांचा काय काढी ती, त्यांचा आर तुरा बोलणाऱ्याचं.
मी तर एवढे रिस्पेक्ट देऊन आवो कावो असं बोलत असते.
आपण आपण मराठी माणसं, आपण मराठी माणसं, आपण व्यवस्थितच बोलणार, रिस्पेक्ट देऊनच बोलणार.
ते चुकून तोंडात आलं तरी माझे मिस्टर अशी म्हणतात. हो, मी डायरेक्ट अरे काय
ते कसं होईल,
कसं होईल?
कसं होईल, कसं होईल? तेवढं टाकून देऊ का?
मलाच करायचं नाही ना.
का तेवढं टाकू पाणी म्हणजे ओके
हा.
नाही का? पाणी जादाच पाहिजे त्याला.
चांगलं हे.
भात टाकलाय आता शिजण्यासाठी.
तर फायनली आता आपण लावणार याला झाकण आणि घेणार आहे 3 शिट्ट्या. 3च बाद झाल्या कारण लय शिजून त्याचं.
गाळ होतो जास्त.
आणि आपण आता लागू पुढल्या तयारीला.
आणि एकदम हॉटेल स्टाईल झाली पाहिजे, कारण मी बनवत होते, तुम्ही मला बनवून नाही दिलं.
यस मॅडम.
आता तुम्ही बनव.
जी मॅडम, और कुछ आपका करू?
और कुछ नहीं, बस इतना ही. और उसके साथ प्याज
ऐसा खड़ा काट के गोल गोल रिंग वाला, टमाटर, काकड़ी, सलाद.
हाँ हाँ हाँ, वो सब होना चाहिए.
ओके. इकडे ना आपण आता खोबऱ्याचा मसाला वाटून घेतलाय, खोबरं, लसूण आणि अद्रक, बाकी काही नाही याच्यामध्ये. आणि आता राहिला कांद्याचा, ते कांद्याचा आपण आता बारीक करू, कांदा आणि कोथिंबीर. बस केवढा बारीक का अजून बारीक करायचं.
तव्यावर परतून घेतला आता.
तव्यावर मस्त आहे ना सगळं परतून घेतलं, फक्त अद्रक सोडून सगळं फ्राय केलं.
आणि अशा अर्धवट रेसिपी बघा तुम्ही माझ्या मिस्टरांची.
नाही अर्धवट नाही,
मसाला काढलेला दाखवायचा नाही, मी नसले का तेव्हा तुम्ही करून घ्यायचं.
कसं आहे माहिती का, लय लय बोर होतं बघायला सबस्क्रायबरला आपल्या.
बोर नाही, बोर नाही होत, दाखवायला लागतं कंटिन्यू जे जे काढलं ते सामान.
तर आता कांदा फ्राय करून घेऊ आपला कांदा.
मिस्टरांना दाखवण्यात काही इंटरेस्ट नसतो, करण्यात इंटरेस्ट.
हा कॅमेरा माझ्या मागे घेऊन येईल ना तुम्ही.
हा असं खोबऱ्याचं वाटलंय आणि इकडं शिजून पण झालंय. जाऊ द्या, मीच दाखवेन तुम्हाला एका दिवशी पूर्ण रेसिपी.
अरे पूर्णच रेसिपी आता याच्यात काही स्किप नाही. मसाला वाटतोय, मसाला हे काय, हे काय, एक खोबरं वाटीच आहे, एक खोबऱ्याची वाटी आहे, त्याच्यामध्ये फक्त अद्रक आणि लसूण, याच्या पलीकडे काहीच नाही.
असे व्हिडिओ दाखवले तेव्हा तरी कमेंट्स यायच्या. हा असं. हम्म. हम्म.
अद्रकच्या 2 कांड्या आहे गोल आणि आपलं सॉरी लसणाच्या 2 कांड्या आहे गोल, अद्रकचा 1 इंचाचा तुकडा आहे.
हम्म.
तुम्ही म्हणते ना काय पाहिजे माप हे पाहिजे तुम्हाला, काय लागतं म्हणे
हा हा. मापच.
मापच ना तुम्हाला, काय किती चमचे टाकायचे काय तुम्ही सांगत नाही.
हम्म.
एक वाटी 1 किलो भाजी आहे, एक वाटी खोबरं, 2 लसणाच्या कांड्या, 1 इंच अद्रकचा तुकडा, ते आपण आता दळून घेतलेले फ्राय करून. आणि आता मी इकडे 4 कांदे ते भाजून त्याला दळायला घेतलेले, त्याच्यामध्ये एवढी अशी कोथिंबीरचा तुकडा टाकलेला आहे फक्त, एवढी एवढी, परत एवढी एवढी म्हणलो किती म्हणजे 2 काड्या टाकलेल्या आहेत.
हम्म. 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 पण सांगण्याला काय अर्थ दिसलं पाहिजे होतं.
दिसून काय करणार मला तेच कळत नाही.
नाही ना, मग असे रेसिपी खूप दाखवायची. असे लॉग दाखवले का कमेंट्स येते की रेसिपी दाखव.
चल तू आता असं कर, तू लवकर फ्रेश होय, हे होय, मेकअप कर, तुला काय करायचं आहे, मी गोराला खायला द्यायचं मला.
हम्म. हम्म. बरं.
लय शिजलेलं सगळं आपण पातेल्यात काढून ठेवणार आहे आणि मग डायरेक्ट कुकरमध्येच भाजी टाकणार मस्त.
शिजून दिलं व्यवस्थित आणि खूप छान शिजलं. म्हणजे आम्ही खाऊन बघितलं, सगळ्यांचं खाऊन पण झालंय त्याच्यामुळे.
सूप खाल्लंय मी, मी पण सूप पिलो, विरा पण पिली, कारण या दिवसामध्ये सूप पिलंच पाहिजे.
त्याच्यावरून समजलं छान झालं म्हणून मस्त. चांगलं असते शरीराला ना, हेल्थला.
सूप आधी आपण टाकणार आहे तेल. तेलाची चिंगूस नाही करायची हे बघ. ओके बस का, तेल टाकायचं, तेल चांगलं गरम होऊन द्यायचं. तोपर्यंत मी एका प्लेटमध्ये ना आपले मसाले काढून घेतो. कोथिंबीर मसाला, ही आहे मिरची पावडर. भाजी कशी पाहिजे?
चवचवीत गरम मसाला आहे.
हा एव्हरेस्टचा गरम मसाला आहे. अभी मिरची पावडर अजून टाकली. बस का आता? ओके.
बस.
हा मीठ मसाला आहे एव्हरेस्टचा, तो गरम होता हा मीठ आहे.
म्हणजे हा मटन मसाला आहे, तो गरम मसाला आहे.
तर पहिले ना आपण आता हे परतून घेऊ चांगले मसाले तेलामध्ये. त्याने टाकायचं ते
चमचा पाणी पण घेऊन
एवढं गेलं काही
आता कमी करा गॅस. नंतर खोबऱ्याचा मसाला.
त्याच्यानंतर इथं काळा मसाला आहे आपला, हा वाटून घेईल आपण. याला चांगला परतून घ्यायचं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. रस्त्यात जमलो असून बांधायला मारले. तर आता आपण ना याच्यामध्ये वाटलेला कांदा हा टाकलाय.
जे बनवेल त्यानेच सांगायचं.
अगोदर आपण खोबरं लसूण अद्रक टाकलाय, आता कांद्याची पेस्ट टाकली, ती आपण फ्राय करून घेणार एकदम व्यवस्थित. तुम्ही बघू शकता एवढा भारी कलर आलाय त्याला. आलाय का रे कलर?
हा.
छान आलाय.
हा ना, तुला आवडलं?
आवडला.
खाल्यावर खाल्यावर सांगणार आहे का आधीच सांगणार?
आता खातोच आपण कायम, माहितीच आहे कसं होणार आहे ते पुढं.
अच्छा.
वेगळी थोडी चव जाणार आहे, तीच राहील ना.
हा का?
मग आज खाणं काय ना आधीच खाल्लेलं काय टेस्ट विसरणार आहे का मी?
घ्या पाणी मग.
त्याच्यासाठीच माझे मिस्टर रेसिपी करते, म्हणजे हाताखाली दुसरे लागा त्या, आपण फक्त समोर काम करायचं, म्हणजे हे करायचं भाजी हलवण, पण बाकी सगळं
सगळ्या गोष्टी करून घ्यायच्या, आपण फक्त थोडा चमचा फिरवायचा.
हा व्हिडिओ काढायचा वाचतो, कॅमेरा धरायचा वाचतो, मोबाईल धरायचा वाचतो. हे असं कसं जास्त याला जादा मेहनत आहे, व्हिडिओ सारखं सारखं धरा.
लय भामटी रे तू, एवढं भामट्या नको करू.
हे काम माझे मिस्टर होतं ते आणि स्वतः मी दुपारी सांगितलं होतं. मी बनवेन. मस्त आलं.
परतला काय असं
हा.
मस्त आहे बघ, तेल सोडायला सुटलंय ना आता साईडनं बघ मसाल्याचं.
हा. हम्म.
तर आपण आहे ना आता भाजी टाकून घेऊ. आधी ना याच्यात उकळलं का मग पीस टाकायची.
पाणी का?
हा.
का मग कमी होतं का? कसं काय मटण पण छान परतून गेलं असतं ना मसाला.
आता परतायचा विषयच काय राहिला, एवढं पाणी टाकलं म्हणजे ते आपलं मसाल्याचं ताट आहे. तुम्ही माहिती सांगा असं काय टाकू राहिलं. मसाल्याचं भांडं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकलंय आपण. त्याच्यानंतर आता लास्टला टाकणार आहे आपण
ते काळं कांद्याचं आहे बरं का, है ना?
हा कांद्याचा टरफल आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार आता ही पीस.
हम्म.
दिसते मी बरोबर.
मस्त दिसते, छान दिसते.
आता मीठ किती मोठं टाकावं लागेल,
मीठ कसं कसं काय आता?
आळणी होणार
आधीच तर बरोबर होतं ना सूप.
होतं, पण पाणी वाढवलं ना तेवढ्या सूपच्या मापतच होतं.
काय छान भाजी झाली आहे. गाईड करायला मी होते ना,
तू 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 क्रेडिट नाही घ्यायचं अजिबात. हा, सगळी भाजी मी बनवलेली आहे, विषय नाही कोणाचा.
गाईड करायला मीच होते.
गट पातळ बघ फक्त तू.
हा मी गाईड करायला नसले सारं बिघडून टाकले. ते लोणचं मी नव्हते तर सांगायला, तर ते दुसऱ्यांदा बनवलं तर ते खराबच झालं ना. मला लय आधी नाव ठेवत होते.
बघ बरं झालं.
मी म्हणत होते त्याचं नका बनवू. मिस्टर टेस्ट करून पाहते.
कुक मिस्टर नाही म्हणायचं, काय म्हणायचं?
कुक.
कुक.
ओ कुकू.
काय कळा ना हो टेस्ट मला पण.
हं?
मला.
तर मस्त अशी भाजी झालेली आहे. तरी पण किती आली.